एक आंतरराष्ट्रीय बातमी समोर येते. इराणकडून इस्रायलवर जोरदार प्रतिहल्ला सुरू झालेला आहे. मध्य पूर्व आशियामध्ये युद्धाचे ढग हे आता येऊ लागलेले आहेत. इराणनं शंभर क्षेपणास्त्र डागली. इस्रायलच्या ऑपरेशन रायझिंग लायनला उत्तर दिलं गेलंय. इराणनं ऑपरेशन प्रॉमिसनं हे उत्तर दिलंय. इराणकडून इस्रायलच्या संरक्षण मंत्रालय परिसरात सुद्धा हल्ला केला गेलाय. या हल्ल्यामध्ये काही इस्रायली नागरिक सुद्धा जखमी झाल्याची माहिती समोर येते आहे. ही दृश्य आपण पाहतोय. ड्रोन हल्ले केले गेले, त्यामुळे आता मध्य पूर्व आशियामध्ये युद्धाचे ढग हे जमू लागलेले, दिसू लागलेले आहेत. या ठिकाणी एकमेकांवर हल्ले प्रतिहल्ले सुरू आहेत. इराण आणि इस्रायल यांच्यामध्ये हे हल्ले सुरू आहेत. तर ऑपरेशन रायझिंग लायन काय नेमकं ते पाहूया. इस्रायलकडून गुरुवारी मध्यरात्री इराणवर हवाई हल्ला केला गेला. इराणची राजधानी तेहरान ही निशाण्यावरती होती. तेहरानवर क्षेपणास्त्र आणि ड्रोनने हल्ले हे केले गेले. हल्ल्यातून इराणचं अणुकेंद्र लक्ष्य केलं गेलं. तेहरानमधील इमाम खोमेनी विमानतळावर सुद्धा स्फोट घडवले गेले. इस्रायलनं अचूक हल्ला करणारी यंत्रणा तस्करी करून इराणमध्ये आणली होती. इस्रायलनं हल्ल्यापूर्वी इराणची डिफेन्स सिस्टम ही निष्क्रिय केली. इराणच्या सैन्यप्रमुखासह सहा अणुशास्त्रज्ञांना अचूक हेरून मारलंय. इस्रायलच्या दोनशेहून अधिक लढाऊ विमानांचा हवाई हल्ल्यात समावेश आहे. तर इस्रायलकडून हा हल्ला केला गेला. इराणवरील हल्ल्यामध्ये इस्रायली गुप्तचर संघटना मोसादचा मोठा वाटा आहे. इराणकडून संभाव्य अणुबॉम्बचा धोका टाळण्यासाठी ऑपरेशन रायझिंग लायन हे राबवलं जातंय असं इस्रायलकडून सांगितलं गेलंय.